महाराष्ट्रातील तसेच जालना जिल्ह्यातील पहिल्या एसटी महामंडळाच्या बस चालक मीरा इंजे एक कर्तृत्ववान महिला. लोकशाही हक्क न्यूज चॅनलतर्फे नारी शक्तीला सलाम. धुळे अंबड या बसमध्ये शनिवारी प्रवास करत असताना सोशल मीडियाला चांगलंच व्हायरल झालेली पोस्ट माझ्या लक्षात आली की जालना जिल्ह्यातील पहिली एसटी महामंडळातील चालक म्हणून नियुक्त झालेल्या बस चालक मीरा गणेश इंजे यांची अचानक भेट झाली. मला त्यांना बघून प्रथम अभिमान आणि गर्व वाटला. याच्यासाठी सावित्री माता फुले, रमाबाई आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज यांनी अट्टहास केला होता आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील पहिल्या बस चालक म्हणून मीरा इंजे यांनी बहुमान मिळविला. जालना जिल्ह्यातील पहिली महिला बस चालक मीरा गणेश इंजे ह्या अत्यंत गरीब घरातील. आईने मोलमजुरी करून त्यांना शिकवलं आणि घडवलं. त्यांनी मिळवलेलं हे यश अत्यंत अभिमानास्पद आहे. मीरा गणेश इंजे ह्या परभणी जिल्हा जिंतूर तालुक्यातील कुऱ्हाडी या गावच्या रहिवासी आहेत. मीरा मॅडम यांनी एसटी महामंडळाच्या बसचे सारथ्य करत जालना जिल्ह्यातील एक नवा इतिहास रचलाय. यापूर्वी त्या जालना विभागात महिला वाहक म्हणून कार्यरत होत्या, परंतु चालक म्हणून महिलांची नियुक्ती नव्हती. मीरा गणेश इंजे यांनी हे चित्र बदलले आणि महिला ही कोणत्याही क्षेत्रात कमी नाहीत हे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे दाखवून दिलेले कोणतेही काम असते म्हणून ते चालकाची असो किंवा वाहकाचे असो, ते देखील मी काम प्रामाणिकपणे करते असा आत्मविश्वास त्यांच्या बोलण्यातून दिसून आला. प्रत्येक प्रवाशाची बोलण्याची त्यांची लकब, विनम्रता आणि प्रत्येकाला समजावून सांगण्याची पद्धत ही अत्यंत वाखाणण्याजोगी होती. असं पब्लिक प्लेसमध्ये सध्या परिस्थितीत खूप चिडचिड वाढलेली लोकांची दिसून येते, परंतु मीरा मॅडम या वैचारिकतेच्या पलीकडे दिसून आल्या. आज चक्क 80 प्रवासी बसमध्ये असताना अत्यंत आपल्या सचोटीने आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर उत्कृष्ट पद्धतीने आणि संयमाने आणि हसतमुख आपल्या कौशल्याने गाडी बुकिंग केली. सध्या परिस्थितीत चालक आणि वाहक हे दोन्हीही काम त्या करत असतात. अशा प्रेरणादायी चालक तथा वाहक म्हणून नियुक्त झालेल्या मीरा गणेश इंजे यांना लोकशाही हक्क न्यूज चॅनलच्या सर्व टीमकडून नारी शक्तीला सलाम.